पासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्र आहे त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता नोव्हेंबर महिन्यात आपल्या भारत देशातून बाहेरील देशांमध्ये जी कांद्याची निर्यात आहे ती प्रचंड प्रमाणात वाढणार आहे आणि वाढलेल्या कांदा निर्यातीचा परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये नोव्हेंबर महिन्यात आपल्याला प्रचंड प्रमाणात होताना दिसणार आहे. मग अशा परिस्थितीत सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा विचारता झालाय की अचानक नोव्हेंबर महिन्यात भारतातून कांद्याची निर्यात ही बाहेरील देशांमध्ये का वाढणार आहे आणि वाढलेल्या कांदा निर्यातीचा परिणाम नोव्हेंबर महिन्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने या ठिकाणी होणार आहे आणि या परिणामामुळे मग नोव्हेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा किती वाढणार आहे आणि या तेजीमध्ये मग नोव्हेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे. चला तर मग या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आता अचूक उत्तरे. तर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर मला वाटतं याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जिथं आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओज नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल पण करून घ्या, ज्याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य जो कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याची सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता नोव्हेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे कांद्याचा बाजारभाव. कारण भारतातून बाहेरील देशांमध्ये कांद्याची निर्यात ही नोव्हेंबर महिन्यात प्रचंड वाढणार आहे. मग नोव्हेंबर महिन्यात भारतातून बाहेरील देशांमध्ये कांद्याची निर्यात का वाढणार आहे? बाहेरील देशांमध्ये कांद्याची जी निर्यात वाढणार आहे तर ही किती प्रमाणात वाढणार आहे व याचा परिणाम कांद्याच्या दरावरती नोव्हेंबर महिन्यात कसा होऊ शकतो, चला जाणून घेऊया.
जर आपण सर्वांनी बघितलं तर ऑक्टोबर महिन्यात जी कांद्याची निर्यात बाहेरील देशांना होत होती त्याच्या तुलनेत नोव्हेंबर महिन्यात कांद्याची निर्यात ही खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. यामागचं कारण म्हणजे श्रीलंकेचा कांदा हा स्वतःचा संपलाय. बांगलादेशमध्ये पुढील 2 महिने आणखीन कांदा येणारच नाही. नेपाळ स्वतःचा कांदा उत्पादित करत नाही आणि अरब देश जे आहेत तर त्यांच्याकडे स्वतःचा कांदा नसतो, पण त्यांच्याकडे असणारा कांदासुद्धा आता या ठिकाणी कमी होत चालला आहे. ह्याच्यामुळं कांद्याची या ठिकाणी मागणी ही बाहेरील देशातून वाढणार आहे. ही मागणी 30% वाढू शकते आणि याच्यामुळे भारतातून बाहेरील देशांमध्ये कांद्याची निर्यात 30 ते 40% वाढू शकते. जर असं घडलं तर मागणी पुरवठ्यात 100% गॅप निर्माण होणार आणि दुसरीकडे देशातसुद्धा मागणी वाढणार आहे आणि जो उन्हाळी कांदा आहे तो तर जवळपास संपुष्टात आला आहे. मग सगळी भिजतंय नवीन कांद्यावरती, तो कांदा यंदा कमी आहे. याच्यामुळे मागणी आणि पुरवठा याच्यात गॅप अटळ आहे आणि याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा नोव्हेंबर महिन्यात सुरुवातीला 2000 व त्यानंतर 2500 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तर माझं मते 15 नोव्हेंबर नंतर बिहारच्या निवडणुका संपल्या, कांदा बाजारभाव भरमसाठ वाढतील, तिथं कांदा विक्री केली तर आपला होईल फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कसा राहील याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओतील माहिती आवडली असणार लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओ व्यक्त करतो. खूप खूप आभार.